तुमचं आहे का? कोणतं? नाही, माझं नाही. हा, टाकू. सोड. मॅडम, मनोज जरांगे पाटील बोलतायत, लिंक पाठवली आहे. हो, टाकतो.
तुम्ही तुम्हाला काय मला फोन करू लागला कधी तुम्ही
एक मिनिट.
कॉपी लागते
सिंदूर मिळाली का?
पाठवायला.
काय झालं? नितीश साहेब, मिळाली का?
रेडी का रे?
हा, ओके, रेडी.
एकच मिनिट, एकच मिनिट.
तुम्ही सुरू तर करा, शूटिंग चालू झाली आहे.
ऐक ना,
हा.
बाहेर सिक्युरिटी ना.
हा sir.
Okay sir, okay sir, कुठे सर तुमचं?
तुम्ही थोडं बोला पाटील.
Yes sir, yes.
Ready, role का रे? रोल हा, रोल.
हा हा
ती समिती अ, मागासले पण तपासणार आहे. त्याचे जे मुद्दे आहेत ते सविस्तर आपण वाचणार होतात. त्याबद्दलची आपली आता काय प्रतिक्रिया आहे?
अ, नाही, अ, मी वाचायला मी सुद्धा वाचलेत, काय राहिलेत आणखी, लयच मोठं आहे ते. मला निवेदनाचं पण लिहायचं होतं अगोदर, निवेदन महत्वाचं होतं आम्हाला, कारण त्याच्यात जास्त वेळ नाही देत आम्ही, म्हणजे त्या आयोगाच्या ह्याच्यात, कारण ते सुप्रीम कोर्टातल्या त्या पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाचा विषय, तरी पण त्यातले अर्धे मुद्दे वाचले तर अर्धे राहिलेत. काल दिवसभर आम्ही आणि आज रात्री सुद्धा पहाटे चार वाजेपर्यंत निवेदन लिहिलंय आमचं वीस जानेवारी निघण्याच्या संदर्भात. लोकांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं पाहिजे, काय सोबत असावं काय नाही, हे निवेदन काय काय ते वस्तू येतात त्या संदर्भातच चार वाजलेत पहाटचे. ते हे तुमचे राहिलेले ओबीसीचे जे आयोगाचे मुद्दे आहेत ते सुद्धा आज आता वाचतो मी. उद्याच्याला सविस्तर तुम्हाला त्यावर आणि आपला मार्ग कसा आहे, आज तुम्हाला मार्ग देणार होतो आम्ही, तोही अर्धवट राहिला, आणखी लिहायचा अर्धा लिहायचा झालाय, तो मार्गही आम्ही उद्याच्याला उद्याच्या प्रेसमध्ये देणार आम्ही. म्हणजे उद्याच्याला आपण सकाळी दहा वाजता पत्रकार महत्वाची पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उद्याच्याला तुम्हाला आम्ही देत होतो.
या आयोगाने त्याच्यामध्ये महत्वाचं काल स्टेटमेंट असं केलेलं आहे, फक्त मराठा समाजाचं मागासलेपण नाही तर सर्व जाती धर्माचं मागासलेपण तपा- तपासणार, ही चांगली गोष्ट वाटते का तुम्हाला?
हा मागास आहेत का सगळेच बघणं सुद्धा आवश्यक आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे, एकटेच वैयक्तिक मत आहे माझं हे की बरोबर आहे, सगळ्यांचं लक्षात येणं सुद्धा आवश्यक आहे. त्या माध्यमातून लक्षात तरी येतं नेमकं विषय काय ते. पण आता सरकारनं काय ठरवलं ते सरकारच्या हातात आहे. तुम्ही मी किंवा एखादा समाज किंवा सगळे समाज किंवा जनता असं सगळ्यांनी म्हणून नाही चालणार. सरकारच्या जे डोक्यात आहे ते सरकार करतंय. कारण सरकारच्या मनात जे आणि जनतेच्या मनात एक, जनतेच्या मनाप्रमाणे होत नाही. सरकारच्या जे मनात असेल ते करते, ती त्यांच्या मनात असेल जसं करतील. परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळवून देण्याची भूमिका आहे, त्या आमच्या सुरूच आहे.
पण मागास आयोगाच्या अहवालाला तुम्ही फार काय, मागास आयोग असेल किंवा त्यांच्या सर्वेला म्हणा किंवा त्यांच्या अहवालाला तुम्ही फार जास्त महत्व देताना दिसत नाही आहात, याचं काय नेमकं कारण आहे? कारण त्यांच्या आयोगाचं मागासलेपण सिद्ध झालं तर मराठा समाजाला पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण मिळू शकतं किंवा क्युरेटिव्ह पिटिशनचा त्याला फायदा होऊ शकतो, पण तिकडे तुम्ही जास्त लक्ष नाही देता ओबीसी नोंदींकडे जास्त लक्ष देताय, हे का?
नाही, इथं आम्ही मराठा आणि ओबी कुणबी एकच आहेत असे पुरावे हजारो लाखो. मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फुफाट्यात ढकलताय, परत आगीतून निघायचं आणि फुफाट्यात पडायचं, असं कशाला आम्हाला तिकडे ढकलताय? आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडे तिकडे निघायला लावतात, असं आमचं म्हणणं आहे. आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे, मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे, नसता पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत, खूप हाल होणार आहेत. त्यामुळे असं वाटतं जिथं आहे तिथं द्यावं. आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का, ते नाकारलंच नाही आम्ही कधीच, आमचं तेच म्हणणं आहे पुन्हा पुन्हा. कारण मागास आयोग गठीत केलाय हेही सगळ्या राज्याला माहिती आहे, मराठ्यांच्या एकजुटीमुळेच गठीत झालेलं आहे. क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळेच झालेलं आहे, याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली, हे सगळं मान्य आहे. पण मराठा समाजाला एन टी व्हीजेएनटी सारखं ते टिकणार का, ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते? नाकारलंच नाही. मराठा घ्यायला तयार आहे ना, पण स्पष्ट कोणी पन्नास टक्क्याच्या वर गेलं की उडतं. मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला. म्हणून आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, आम्ही तिथं आहोत, ते आमचं आम्हाला हक्काचं द्या, असं आमचं म्हणणं आहे.
अ, पाटील अ, विखे पाटील म्हणतात की मनोज जरांगे यांची जी काही भूमिका आहे ती धडसोडपणाची आहे आणि त्यांना मुंबईला येण्याची गरज पडणार नाही.
कोण म्हणलं?
विखे पाटील.
आता त्यांना कोण कोण साक्षीदार झालं रात्री एका रात्रीत धरसोड सोडायला, आणि इथं आलं तेव्हा हुकम नाही म्हणले. मग माघारी बुळबुळ करीत जाऊ नका म्हणा, उगं काय धरसोड केली, काय धरसोड केली? धरसोड तर तुम्ही केली, सांगितलं का तुम्ही? तुम्ही इथं आलते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या, म्हणजे नोंदी आणि मोडी लिपी वाचायला त्रास होणार नाही. दिलं का तुम्ही? कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणले होते महाराष्ट्रात, घेतली का? उगा गप्पा मारायच्या कोणकडे, मग परत म्हणतात बोलत येत
आज संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. तुमची काही भेट होणार आहे का, नियोजित आहे का?
नाही. नाही, मला माहीतच नाही हो याबद्दल. आणि काय फोन आला आला असला तर ते पोरच आणखीन इकडे आले, त्यांच्याकडे मोबाईल येते.
पाटील फक्त विखे पाटीलच नाही, मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणतात. म्हणून जरांगे पाटलांना गरजच पडणार नाही मुंबईला. एवढं ठामपणे सांगतायत ते की त्यांना गरजच पडणार नाही. तुम्हाला पण वाटतं की सरकार वीस तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार नाही?
आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललो होतो आम्ही. आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत देतील, कारण इथून मागं चार वेळेस तसं केलंय म्हणून. आणि ते देणार असले वीस तारखेच्या आत, आम्हाला कुठं हौस मुंबईला जायची? आम्हाला मुंबईला जायची हवस नाहीये. आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटोळं होऊ शकतं, पोरं पुरे वायाला जातील, म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचंय. ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहेत. म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मी सांगतो तुम्हाला, यांनी हणलं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागे सरकत नाही. आता आम्ही मागे येत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे. मधल्या काळातला आपण त्यांना जी वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. द्यावा लागत असतो, मागं पुढं सरकावं लागत असतं. आता मात्र मुंबईला गेल्यावर आता मागं नाही. मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीव सुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर. म्हणून माझं मराठा समाजाला हे आव्हान आहे की आपली जबाबदारी आपण आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला. नसतं आपल्या पश्चात आपल्या नंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का. त्यामुळे आत्ताच सावध व्हावी, सगळ्यांनी घरं सोडा.
पाटील, चोपन्न लाख नोंदी सापडल्या. तुम्ही सांगताय मराठा कुणबी एकच आहे, सिद्ध झालेलं आहे. या काही चार गोष्टी होत्या त्याच्यातल्या सरकारने चार मान्य केलेल्या नाही. केवळ दोन गोष्टींसाठी एवढा अट्टाहास का आहे? तुमचं म्हणजे आरक्षणात त्या दोन गोष्टीवर सगळं अवलंबून आहे.
हो, शब्दच त्यांनी घेतला दादा. कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं, अधिकारी होते, तज्ज्ञ होते, कायदा तज्ज्ञ सुद्धा होते, काय जे पाहिजे ते होते. शब्द त्यांनी घेतलेत, माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द.